सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. खरंच स्वामींची कीर्ती ही खूप महान आहे. प्रत्येकाला याची अनुभूती येतेच आहे आणि प्रत्येक सप्ताहामध्ये स्वामी हम गया नहीं जिंदा हो या वाक्याची प्रचिती देत असतात. कुठे ना कुठे स्वामी काही ना काही अनुभव देत असतात. कुठे नैवेद्य ग्रहण करतात, कुणाला महाराजांच्या छातीत ज्योत दिसते, कुणाला पायात ज्योत दिसते, महाराजांच्या पायातून विभूती आलेली दिसते, तर कुणाला महाराजांची सावली दिसते. असे खूप काही अनुभव आत्तापर्यंत स्वामींनी दिले आहेत. खरंच या चाकण केंद्रातील प्रत्येक सेवेकरी हा खूप भाग्यवान आहे, ज्याने प्रत्यक्षात स्वामी महाराजांचे हे दर्शन घेतले. तो प्रत्येक सेवेकरी पुन पूर्य पुण्याईने येथे आला आहे आणि ही सेवे आणि महाराजांचे दर्शन घेतले हे खूप भाग्यवान आहे. काय झालं होतं ना की आत्ता स्वामी जयंतीनिमित्त जो सप्ताह बसला होता त्यामध्ये खूप सेवेकऱ्यांनी भाग घेतला होता. गुरुचरित्राचे पारायण सकाळी वाचन व्हायचे, त्यानंतर प्रत्येक याग हा होत होता. गणेश याग, गीताई याग, मल्हारी याग, त्यानंतर चंडी याग असे विविध याग येथे संपन्न झाले. खूप छान प्रसन्न वातावरणात भक्तिमय स्वामींच्या भजनामध्ये सेवा प्रत्येकजण करत होता. तसेच आत्ता जो रविवारी मल्हारी याग झाला त्यामध्ये सर्व सेवेकऱ्यांनी खूप छान असा भाग घेतला. सेवा चालू झाल्या आणि पै सुरुवातीला रुद्र याग करण्यात आला, त्यानंतर मल्हारी सप्तशती याग करण्यात आला. प्रत्येक ओवीला स्वाहा म्हणून हवनकुंडामध्ये यज्ञ प्रज्वलित करून त्याच्यामध्ये अग्निदेवतेला प्र अन्न देण्यात येतं. असा हा याग असतो. याग झाल्यानंतर संध्याकाळी तळी भरली जाते. तळी भरून सर्वत्र भंडारा उधळला जातो. सर्व सेवेकरी या भंडारामध्ये खूप आनंदाने भाग घेत असतो. असेच जेव्हा दही भाताचे म लेपन झाले, पिंडीवरती दही भाताचे लेपन करण्यात आले. लेपन झाल्यानंतर सर्व सेवेकऱ्यांनी आपल्या घरातील खंडोबाचा टाक आणला होता. टाक आणून तेथे तळी भरली. तळी भरल्यानंतर सर्वत्र भंडारा उधळू लागले. गाणे लावून सर्व सेवेकरी या भंडारा खेळत होते. सर्वत्र हळदच हळद दिसत होती. त्यावेळेस काय झालं की एक सेवेकरी सहज आतमध्ये दरबारात गेला आणि महाराजांना मुजरा केला. त्याला घाई होती, जायचं होतं. तर त्याने बघितलं तर तो हैराण राहिला. त्याचे डोळे हे तृप्त झाले. त्याने सर्वांना सांगितलं की प्रत्यक्षात स्वामी महाराज येथे भंडारा खेळण्यासाठी आले आहे. स्वामींनी आपल्या अंगावरती भंडारा घेतला आहे, उधळला आहे. खंडेरायाच्या रूपात स्वामी येथे आले आहे असे त्याने सर्वांना सांगितले. ते दृश्य बघून सर्वजण कृत्य कृत्य झाले. सर्वांना खूप छान वाटले. महाराजांनी अशी प्रचिती या केंद्रामध्ये याआधीही खूप वेळेस दिली आहे, पण ही प्रचिती खूप छान होती. खरंच खूप भाग्यवान हे सेवेकरी आहे. महाराज कुठलीही सेवा अंतःकरणापासून केली तर स्वामींपर्यंत पोचते म्हणजे पोचतेच. याचा अर्थ आपल्याला कळेल की महाराज खरंच प्रत्यक्षात आपल्याकडनं सेवा करून घेतात आणि आपली सेवा त्यांच्यापर्यंत पोचत असते. त्यामुळे कुणी असं समजू नका की मी मला खूप काही सेवा करता आली नाही. जी काही करता आली ती स्वामींच्या कृपेने. तुम्ही दरबारात झाडू जरी मारला असेल या सात दिवसात तरी तुमच्या साता जन्माचे पाप स्वामी आता झाडून घेणार आहे. अशी ही स्वामींची खूप मोठी शक्ती प्रचिती प्रत्येकाला आली आहे. चला तर मग तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.